दिपाळीच्या मी जवळजवळ जिल्हा परिषद सदस्य जेव्हा झालो तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे दहा अकरा वर्षापासून राजूरला मी पाडव्याला शुभेच्छा देत असतो आणि गेल्या वर्षी मी इथं भाऊबीजेला शुभेच्छा कोतुळ आणि इथं दिलं होतं काल मी राजूरला जेव्हा फिरलो तर बऱ्याच जणांनी मला फोन केलं की साहेब तुम्ही राजूरला तर दिल्या शुभेच्छा हो अकोल्यात कोतुळा कधी येणार आहे गेल्या वर्षी आले होते म्हटलं नक्की येणार आहे मग आज मी सकाळी कोतुळला शुभेच्छा देऊन आता अकोल्यामध्ये शुभेच्छा देतोय आणि ही मायबाप जनता माझ्या भगिनी भेटून खूप आनंदाची गोष्ट आहे की भेटताय तर इथं मी बाजार तळाचं काम केलं आणि त्यानंतर इथं आल्यानंतर मला बाजारात मी याच्या आधी पण कितीतरी वेळा येऊ खूप समाधान वाटते शेतकऱ्यांच्या मनावर एक चांगलं काम केलं त्याचा आनंद आहे आता मला काहीच माहित नाही हे तुमच्याकडनं कळतय बाबा मला नाही नाही आता तेच म्हटलं ते काय बाप नाही बदलणार मग त्यामुळे मला काय माहित नाही नेमकं त्यांचं काय मला तुमच्याकडन कळतंय खरंच करताय का प्रवेश कोणत्या पक्षात करत माझा कृष्ण पाटलांची भेट घेतली असेल तर आतापर्यंत मला काय मी माझ्या कामात व्यस्त आहे त्यामुळे मला काही माहित नाही पण लोक ते प्रश्न त्यांनाच विचारणार आणि तुम्हाला सगळं माहित आहे की अकोले तालुक्याची जनता की जातीयवादी जनता नाही अकोले तालुक्यात ॲट्रॉसिटीचं राजकारण करणाऱ्यांसाठी पुतळ्यांचं राजकारण करण्यास राजकारण करणाऱ्यांना लोक साथ देणार नाही त्यामुळं लोकांना माहिती आहे अकोलीची जनता सबख जाणती समजा जर या विधानसभे झेडपे निवडणुकीमध्ये जर समजा अमित भांगरे आणि वैभव पिचर जर एकत्र येत असेल निवडणूक जर लढवत असेल तर काय चित्र राहील आपल्याला डुबत्या जहाजात एकत्र दोघे येत असेल तर दोघे डुबकतील दुसरं काय होणार राज्यामध्ये एकूण आपण जर बघितलं माहीत सरकार आहे आणि झेडपीच्या निवडणुकीमध्ये भाजप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेनेचा शिंदे गट अशा तिघांचं सरकार एकत्र आहे मग जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अकोले तालुक्यामध्ये काय क्षेत्र असेल तिघे मिळून एकत्र निवडणूक लढवणार की तुम्ही स्वतंत्र सोहळावर लढवणार आहात हे बघा अकोले तालुक्यात लोकांना जे त्रास देणार आहे समजा कोणावर अॅट्रॅसिटी टाकणार आहेत मायले ज्यांना म्हणजे जे परस्थितीला सन्मान देणार नाही आहेत किंवा पुतळ्याचं राजकारण करणार आहे किंवा गावामध्ये दहशत निर्माण करणार आहे अशा लोकांना अकोले तालुक्यात मी बरोबर घेणार नाही लोकहिताचं काम करणारा व्यक्ती आहे माझ्या विरोधात जरी त्यानं विधानसभेला काम केलं असेल तर त्याला मी बरोबर घेणार पण ही सगळं आहे नाहीतर दारूच्या बाटल्या वाटणार निवडणुका करणार पैसे वाटणार निवडणुका करणार काळ्या थैल्या देणार निवडणूक करणार ह्या लोकांना माझ्याकडे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद जे आहे एस टी महिलेसाठी या ठिकाणी राखीव आहे तुमच्या उमेदवारी दिली जाणार आहे किंवा पुष्पाला नावाची चर्चा आहे काय सांगाल खरं काय हे बघा अशी चर्चा आहे का मला तर काय माहित नाही बाबा म्हणजे बरं सांगितलं आपण काय करूया की निवडणुका लढू आणि ज्याच्या तुल्यबळ लोक ज्याचं नाव घेतील त्या उमेदवाराला जिल्हा परिषद अध्यक्ष करू एवढं मात्र नक्की आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष जो होईल तो अकोले तालुक्यातून होईल आणि तो राष्ट्रवादीचा होईल अरे रोड रुंद केले लोक बाजारासाठी आमच्या बहिणी आल्यात आता माहेरला दिपवाळीचा सण जोरात आहे आणि मग लोक येणार ना त्याच्यामुळं उलट अजून गर्दी वाढली पाहिजे लोकांचा हे झाला पाहिजे ना त्याच्यामुळे गर्दी येते तुम्ही पण घरच्यांना घेऊन या मार्केट वाढलं म्हणजे अकोला बदलतोय खड्डे मुक्त अकोला आहे ना